नमस्कार, आपण पाहत आहोत महावर्ता न्यूज चॅनल. आजची विशेष अपडेट. गेल्या तीन दिवसापासून मनोज दादा जरांगे पाटील यांचे आझाद मैदानावरील ओबीसीमधून आरक्षण द्या अशा मागणीमुळे उपोषण होत आहे. या उपोषणाच्या दरम्यान सरकारने मराठा आंदोलकांना पाणी, जेवण बंद केल्याचे दिसून येत आहे. तरी काही ठिकाणी मराठा बांधवांना जेवण, पाणी पाठवण्यात येत आहे. आज किल्ले धारूर मराठा बांधव यांनी मराठा आंदोलकांना चटणी आणि धपाटे असे टेम्पो पाठवून आझाद मैदानावर दिले आहे. संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानावरील उपोषणास बऱ्याच आमदाराचा पाठिंबाही देखील बघायला भेटत आहे. तरी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या आरक्षणाबद्दल काय निर्णय घेते अशी मराठा आंदोलकांची लक्ष लागून राहिले आहे. तरी आता लवकरात लवकर सरकारने मराठा आंदोलकांना न्याय द्यावा अशी मागणी मराठा बांधवाकडून होत आहे.